गडचिरोलीमध्ये झालेल्या अवकाळी पावसानं शेतकरी चिंतेत सापडलाय. नदीकाठावरील शेतात शेतकरी टरबूज लावतात, पण असंच वातावरण पंधरा दिवस राहिलं तर टरबूजाच्या पिकांना कीड लागून हजारोंचं नुकसान होणार आहे. या विषयावरती आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात, पाहूया.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सध्या ढगाळ वातावरण आलेलं आहे आणि काल रात्रीसुद्धा पावसाच्या सरी या कोसळलेल्या होत्या. आपण गडचिरोली जिल्ह्यातील कनेरी या अ, नदीकाठावरील शेतामध्ये आलेलो. या ठिकाणी अ, या ठिकाणी टरबूजांची अ, लागवड केलेली आहे आणि काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हा येणारा जो वातावरण आहे त्यांच्यासाठी किती चांगला आणि किती वाईट आहे. अ, बताइए, क्या बताना चाहेंगे आप?
ये वातावरण में थोड़ा मुश्किल जाएगा तरबूज को.
हम्म.
हाँ, क्या है इसमें वो झाड़ खराब हो जाएगा. हाँ, ठीक ढंग से नहीं होगा, ताकि वो आगे जाके उसका पत्ता फैलेगा नहीं, वो मुरझा जाएगा. ठीक है.
हाँ.
और वातावरण यदि चांगला रहेगा तो उसमें अ, स्वस्थ पुष्ट एकदम.
ये आपने आपने जो यहाँ पे वो पालक की अ, सब्जी लगाई है, मेथी की सब्जी लगाई है, तो इसमें इसके लिए ये ठीक है क्या?
इसके लिए वातावरण ठीक है.
लेकिन ये सिर्फ टरबूज के लिए, तुअर तुअर के लिए,
तरबूज के लिए थोड़ा, हाँ, तुअर के लिए, उसके लिए थोड़ा.
उसके लिए अच्छा ना, मतलब क्या होगा अगर ये ऐसा मौसम रहेगा तो क्या हो जाएगा?
ऐसा मौसम रहेगा तो तरबूज नहीं होगा आखिरी तक.
ओके, वो फूल वगैरह नहीं आएंगे या फिर
फूल वगैरह नहीं आएगा और वो झाड़ भी खराब हो जाएगा, उसमें कीड़ा का प्रकोप ज़्यादा होगा,
अच्छा, ज़्यादा कीड़ा लगने की ज़्यादा ये है.
संभावना रहेगा. हाँ
तो यही सीज़न रहता है आपका टरबूज लगाने का?
हाँ, ये दिसंबर से चालू होता है, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल तक इसका ख़त्म हो जाता है.
और निकलता कब है फिर ये?
अ, मार्च अप्रैल में.
मतलब एक दो दिन भी ऐसा मौसम रहा तो खराब हो जाएगा कि
फरवरी नहीं नहीं नहीं, एक दो दिन में कोई फ़र्क नहीं गिरता है.
महीना भर अगर रहे तो
महीने भर रहा, पंद्रह दिन रहा तो उसमें ख़राब होता है.
उसमें खराब हो सकता है.
हम्म।
लाखो रुपये खर्च करून अ, शेतकरी अ, लागवड करतो. आज या ठिकाणी या लोक- यांनी अ, टरबूजांची लागवड केलेली आहे आणि समजा पंधरा वीस दिवस जर अ, असंच जर अ, मोसम जर राहिला आणि असंच जर वातावरण जर पंधरा वीस दिवस राहिलं तर यांचे यांनी लावलेला जो पूर्ण बीज आहे हा पूर्णपणे खराब होणार. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, N D T V Marathi, Gadchiroli.